नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसह कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. आजचा आपला पार्ट असणार आहे तीनशे एकावन्नवा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, दोन हजार पंचवीसचा M L S golden boot पुरस्कार हा नुकताच कोणी जिंकला आहे? I am P प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, लिओनेल मेस्सी. लिओनेल मेस्सीने बघा नुकतंच दोन हजार पंचवीसचा M L S golden boot पुरस्कार हा नुकतंच जिंकलेला आहे. जर विचारलं लिओनेल मेस्सी कोणत्या देशाचा आहे तर तो अर्जेंटिनाचा आहे. कोणत्या देशाचा? अर्जेंटिनाचा. इंटर मियामीचा हा कर्णधार देखील आहे. विचारलं इंटर मियामीचा कर्णधार देखील आहे आणि याने एकोणतीस गोलासह गोल्डन बूट पटकावलेला आहे. लक्षात ठेवायचं किती गोल केलेला आहे तर एकोणतीस गोल गोलासह गोल्डन बूट हा पटकावलेला आहे. एम एल एसमधील पहिला गोल्डन बूट असणार आहे त्याचा. एम एल एसमधील पहिला गोल्डन बूट असणार आहे. दुसरा प्रश्न आहे, पोलीस स्मृती दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर नुकतंच पोलीस स्मृती दिवस हा पर्याय क एकवीस ऑक्टोबरला. एकवीस ऑक्टोबरला नुकतंच पोलीस स्मृती दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. आता दरवर्षी पोलीस स्मृती दिवस हा एकवीस ऑक्टोबरलाच का साजरा केला जातो तर त्याचा आपण कारण या ठिकाणी पाहून घेऊया. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ साली किंवा एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ साली लडाख या ठिकाणी बघा हॉट स्प्रिंगमध्ये तैनात असलेल्या शूर सी आर पी एफ जे काही जवान होते बघा तर त्या जवानांच्या छोट्या गस्तीवर चीनी सैनिकांनी हल्ला केला होता आणि त्या हल्ल्यामध्ये जवळपास सी आर पी एफचे दहा सैनिक हे बघा शहीद झाले होते. किती? दहा जवान शहीद झाले होते आणि त्यांच्या सन्मान स्मरणार्थ दरवर्षी एकवीस ऑक्टोबरला पोलीस स्मृती दिवस हा आपला साजरा केला जातो पूर्ण भारतामध्ये. लक्षात ठेवायचं आहे. घटना केव्हा घडली होती तर एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ साली. स हमला कोणी केला होता? चीनी सैन्यांनी. पुढचा तिसरा प्रश्न आहे, वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणत्या फोटोला मिळालेला आहे? तर वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पर्याय अ ghost town visitor. Ghost town visitor हा जो काही फोटो आहे बघा तर या फोटोला वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकतंच मिळालेला आहे. कधी कधी पुरस्काराचं पुरस्काराचे जे काही विजेते आहेत बघा तर ते देखील विचारले जातात. हा फोटो आहे घोस्ट टाउन विजिटर. या हा फोटो काढला कोणी आहे? तर लक्षात ठेवायचं आहे Wim van den Heever. Wim van den Heever असं त्यांचं नाव आहे, जे दक्षिण आफ्रिकेचे आहेत. बघा, दक्षिण आफ्रिकेचे आहेत विम व्हॅन डेन हिवर यांनी हा फोटो काढलेला आहे आणि या फोटोला दोन हजार पंचवीसचा वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार हा नुकतंच प्राप्त झालेला आहे. या फोटोमध्ये एक तरस प्राणी एका घराजवळ आहे असा फोटो तो आहे. बघा, काय तर एक तरस प्राणी एका घराजवळ आहे आणि असा तो फोटो आहे, ज्या फोटोला नुकतंच वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्राप्त झालेला आहे. त्यानंतर इटलीच्या अँड्रिया डोमिनिझा इटलीच्या अँड्रिया डोमिनिझा यांना After the Destruction After the Destruction या त्यांच्या प्रतिमेसाठी यंग वन्यजीव छायाचित्रकार ऑफ the year पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. हे झालं दोन हजार पंचवीसचं. दोन हजार चोवीसचा शेन ग्रॉस यांना बघा The Swarm of Life The Swarm of Life हा जो काही फोटो होता बघा, तर या फोटोला गेल्या वर्षी वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार प्राप्त झाला होता. हा फोटो कोणाचा होता? तर शेन ग्रॉस यांचा, शेन ग्रॉस यांचा. त्यानंतर दोन हजार तेवीसचा फोटोला कोणता फोटो होता? तर The Golden Horseshoe The Golden Horseshoe हा फोटो होता. तो काढला कोणी होता? तर लॉरेंट बॅलेस्टा लॉरेंट बॅलेस्टा यांनी तो काढला होता. पुढचा चौथा प्रश्न आहे, जपान देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनल्या आहेत? तर जपान देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनलेल्या आहेत पर्याय ब सनाई ताकाईची. सनाई ताकाईची ह्या जपान देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनलेल्या आहेत. आता कोणाच्या जागेवर त्या जपानच्या पंतप्रधान आहेत? तर शिगेरू इशिबा. शिगेरू इशिबा यांनी नुकतंच काही दिवसांपूर्वी राजीनामा दिला होता आणि त्यांच्या जागेवर आता सनाई ताकाईची यांची नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. <clears throat> जर त्यांचा पक्ष विचारला तर पक्ष आहे बघा Liberal Democratic Party. Liberal Democratic पार्टीच्या त्या नेत्या असून त्या आता जपानच्या पंतप्रधान बनलेल्या आहेत. त्यानंतर स्वतःला त्या जपानची आयर आयर्न लेडी देखील म्हणवतात. काय? जपानची आयर्न लेडी. जर विचारलं नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण, तर सुशीला कार्की ह्या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. आणि जर जगातील विचारलं जगातील पहिल्या महिला, तर सिरिमाओ भंडारनायके ज्या श्रीलंकेच्या होत्या बघा, तर ह्या जगातील पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. भारताच्या विचारल्या तर इंदिरा गांधी. पाचवा प्रश्न आहे, जागतिक भूक निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत हा कितव्या स्थानावर आहे? तर जागतिक भूक निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत हा पर्याय अ एकशे दोनव्या स्थानावर आहे. गेल्या वर्षी जे काही निर्देशांक जाहीर करण्यात आला होता, तर त्यामध्ये भारत हा एकशे पाचव्या क्रमांकावर होता. यावर्षी तीन अंकांनी घसरत भारत हा एकशे दोनव्या क्रमांकावर आला आहे. किती? एकशे दोनव्या, म्हणजे तीन अंकांनी चांगली कामगिरी आपल्या भारताने केलेली आहे. एकूण किती देश? तर एकशे तेवीस देशांपैकी किती? एकशे तेवीस देशांपैकी भारत हा एकशे दोनव्या क्रमांकावर आहे. जर भारताचे गुण आपण पाहिले तर पंचवीस पॉईंट आठ पंचवीस पॉईंट आठ गुणासह भारत हा एकशे दोनव्या क्रमांकावर आहे. टॉपमध्ये आर्मेनिया, बेलारूस, चिली आणि शेवटचं स्थान जे एकशे तेविसावं आहे ते कोणत्या देशाचं आहे? तर सोमालिया या देशाचं आहे. सर्वात शेवटचं स्थान पहिल्या क्रमांकावर आहे आर्मेनिया. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, I am P प्रश्न. यावर जवळपास आपण चार ते पाच महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारतीय क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी पर्याय ड शांता रंगास्वामी. कोणाची? शांता रंगास्वामी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उपाध्यक्षपदी व्यंकट सुंदरम व्यंकट सुंदरम यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता या ज्या काही शांता रंगास्वामी आहेत बघा, तर त्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत बघा, त्यांच्यावर चार ते पाच प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. पहिला प्रश्न बनतो बघा, भारताच्या पहिल्या महिला क्रिकेट संघाच्या कर्णधार कोण आहेत? तर लक्षात ठेवायचं आहे, टेस्ट आणि इतर ज्या काही फॉर्मॅट आहेत बघा टी ट्वेंटी वगैरे, तर त्याच्या पहिल्या महिला कर्णधार कोण आहेत भारतीय संघाच्या? तर शांता रंगास्वामी. प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतीय महिला क्रिकेट संघाच्या पहिल्या कर्णधार कोण होत्या? तर शांता रंगास्वामी ह्या होत्या. त्यानंतर एकोणीसशे शहात्तरमध्ये किंवा एकोणीसशे शहात्तरमध्ये त्यांना भारत सरकारने बघा अर्जुन पुरस्कार प्राप्त सॉरी अर्जुन पुरस्कार प्रदान केला होता. आणि अर्जुन पुरस्कार प्राप्त करणाऱ्या पहिल्या महिला क्रिकेटपटू जर विचारलं तर लक्षात ठेवायचं आहे शांता रंगास्वामी, ज्यांना एकोणीसशे शहात्तर साली अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर तिसरा प्रश्न त्यांच्या संबंधित आहे, बी सी सी आयचा जीवनगौरव पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरलेल्या आहेत? तर बी सी सी आयचा जीवनगौरव पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला जर आपण पाहिलं तर त्याचं उत्तर देखील असणार आहे शांता रंगास्वामी, ज्यांना दोन हजार संदा दोन हजार सतरा साली बी सी सी आयचा जीवनगौरव पुरस्कार हा प्राप्त झाला होता. आता ही जी काही भारतीय क्रिकेट संघटना आहे बघा, याचे अध्यक्ष बनले शांता रंगास्वामी. आता इथे पर्याय अ दिसतो बघा रोहित पवार. तर रोहित पवार हे बघा Maharashtra cricket association M C एचे अध्यक्ष आहेत बघा, एम सी एचे अध्यक्ष. अजिंक्य नाईक कोण आहेत कमेंट करून सांगायचं आहे. हे झालं भारतीय क्रिकेट संघटना वगैरे त्यांचे अध्यक्ष वगैरे ते आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता पाहूया भारतीय महिला cricket association I M P आहे बघा. तर भारतीय महिला क्रिकेट असोसिएशनची स्थापना झाली होती एकोणीसशे त्र्याहत्तर साली. त्यानंतर बी सी सी आयमध्ये विलिनीकरण केव्हा करण्यात आलं होतं भारतीय महिला क्रिकेट असोसिएशनचं? तर दोन हजार सहा साली भारतीय महिला क्रिकेट असोसिएशनचं बी सी सी आयमध्ये विलिनीकरण करण्यात आलं होतं केव्हा? दोन हजार सहा साली. सातवा प्रश्न आहे, जागतिक ज्युनियर बॅडमिंटन स्पर्धेत पदक मिळवणारी तिसरी भारतीय खेळाडू कोण ठरली आहे? तर जागतिक ज्युनियर बॅडमिंटन स्पर्धेत पदक मिळवणारी तिसरी भारतीय खेळाडू ठरलेली आहे पर्याय ड तन्वी शर्मा. लक्षात ठेवायचे तन्वी शर्मा. या अगोदर सायना नेहवाल आणि अपूर्णा सॉरी अपर्णा पोपट, सायना नेहवाल आणि अपर्णा पोपट या दोघांनी बघा जागतिक ज्युनियर बॅडमिंटन स्पर्धेत पदक मिळवलं होतं. त्यानंतर आता तिसरी भारतीय खेळाडू ठरलेली आहे तन्वी शर्मा. लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, तन्वी शर्मा या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर त्या बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. लक्षात ठेवायचं आहे. त्यांनी जागतिक ज्युनियर बॅडमिंटन स्पर्धेत कोणते पदक प्राप्त केलेले आहे? तर रौप्य पदक, रौप्य पदक जिंकलेले आहे, रौप्य पदक. पुढचा आठवा आणि शेवटचा प्रश्न, अंडर ट्वेंटी फिफा युवा फुटबॉल विश्वचषक दोन हजार पंचवीस विजेता कोण ठरला आहे? I am P प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क मोरोक्को. मोरोक्को हा जो काही देश आहे बघा, तर तो अंडर ट्वेंटी फिफा युवा फुटबॉल विश्वचषक दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे. पराभव कोणाचा केलेला आहे? तर अर्जेंटिनाचा पराभव केलेला आहे. कोणाचा? अर्जेंटिनाचा पराभव करत अंडर ट्वेंटी फिफा युवा फुटबॉल विश्वचषक दोन हजार पंचवीस हा त्यांनी जिंकलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे. याचं आयोजन हे कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर अमेरिका या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. हे झालं अंडर नाईन्टीन फिफा युवा फुटबॉल विश्वचषक. आता जो काही पुरुषांचा फिफा विश्वचषक होतो बघा, तर तो शेवटची आवृत्ती त्याची दोन हजार बावीस साली झाली होती. कोठे? तर कतार या ठिकाणी झाली होती. आता लेटेस्ट आवृत्ती दोन हजार स दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. ती कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर तीन देशामध्ये होणार आहे. किती? तीन देशामध्ये. त्यामध्ये अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको या तीन देशांमध्ये दोन हजार सव्वीसचा फिफा पुरुष विश्वचषक हा होणार आहे. हा देखील I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेतलेले आहेत, जे माहिती सगट आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीनच, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.